प्रियांका गांधी वाराणसीतून निवडणूक लढणार नाहीत. प्रियांका गांधींच्या निवडणूक लढण्याच्या शक्यतेला आता पूर्णविराम दिला जातोय, कारण varanasi मध्ये मोदींविरुद्ध प्रियांका गांधी अशी शक्यता वाटत होती, मात्र आता ते होणार नाही असं दिसतंय. या संदर्भातली माहिती घेऊयात. वैशाली मालेवार आमच्या प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. वैशाली, काय कारण varanasi तून निवडणूक न लढण्याचं?
ज्या प्रकारे गेल्या काही दिवसात जो एक सस्पेन्स बनला होता प्रियंका गांधीच्या नावावर, तो एक आज थांबलेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे अजय राय हे 2014चे देखील कॅन्डिडेट होते आणि तेच यावर्षी आहे. याचं सर्वात मोठं कारण प्रियंकाचं निवडणूक लढण्याचं म्हणजे हे की जर प्रियंका तिथे उमेदवार म्हणून असती तर तिला मग varanasi वर फोकस करायला लागलं असतं आणि इतर जे बाकीचे जे पोझिशन दिली होती तिला उत्तर प्रदेशमधल्या बाकी जागांवर जे कमांड करायची होती ती तिला करता आलं नसतं, मीटिंग्स करता आल्या नसत्या, लोकांशी सभा घेता आल्या नसत्या आणि त्यामुळे कुठे ना कुठे म्हणजे 5वा 6वा आणि 7वा जो राऊंड आहे तो टोटली युपीचा त्या भागात आहे आणि त्यामुळे तो अतिशय महत्वाचा आहे. काँग्रेसचा आधी प्लॅन असा होता की varanasi त प्रियंकाला उभं करून मोदींना प्रचारापासून थांबवणं, कारण जर प्रियंका सोबत असती तर एक टफ फाईट झाली असती मोदींकरिता, पण तसं केलं असतं आणि त्यात जर प्रियंका हरल्या असता तर काँग्रेसकरिता आणि प्रियंका गांधी दोघांचाही करिता एक खूप ड्रॉ पॉईंट झाला असता आणि पहिला निवडणूक हरणं हे काही प्रियंकाच्या करिअर करता चांगलं नव्हतं.
बर, बरोबर,
त्यामुळे ऑल ओव्हर बघता राहुल गांधींनी हा निर्णय घेतला आणि आज अजय राय यांचं नाव फायनल केलं. श्वेता.
अगदी बरोबर. वैशाली, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. खरं तर प्रियांका गांधी जर varanasi तून मोदींशी लढल्या असत्या तर एक मोठी बिग फाईट देशाला बघायला मिळाली असती, मात्र यामध्ये काही अनुचित घडू नये याची सावधगिरी म्हणून प्रियांका गांधी या varanasi मधून निवडणूक लढवणार नाहीत असा निर्णय काँग्रेसनं घेतलाय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.